आता पाहूया पुढील बातमी. केंद्रीय बंदरे, जहाजबांधणी आणि जलमार्ग राज्यमंत्री शांतनू ठाकूर यांनी आज मुंबईत ग्रीन शिपिंग कॉन्क्लेव्ह 2025च्या दुसऱ्या आवृत्तीचं उद्घाटन केलं. या उद्घाटन कार्यक्रमाला आंतरराष्ट्रीय सागरी संघटनेचे सरचिटणीस आर्सेनिओ डॉमिनिक्स हे उपस्थित होते. हरित नौवहन ही काळाची गरज असल्याचं ठाकूर यांनी बोलताना सांगितलं. सागरी क्षेत्रानं जागतिक व्यापाराचा प्रमुख स्तंभ म्हणून हरित नौवहन उपाययोजनांसाठी निर्णायक कृती करणं आवश्यक आहे, असं ते म्हणाले. भारत सरकार 2050 पर्यंत निव्वळ शून्य कार्बन उत्सर्जन साध्य करण्याच्या जागतिक दृष्टिकोनाशी वचनबद्ध आहे. या दृष्टीनं या परिषदेसारख्या उपक्रमांद्वारे या परिवर्तनासाठी संवाद आणि नवोन्मेष वाढवण्याचं उद्दिष्ट आहे, असं ठाकूर यांनी सांगितलं. सागरी क्षेत्रासाठी 25,000 कोटींचा निधी दिल्याबद्दल ठाकूर यांनी केंद्र सरकारचे आभार मानले. हा निधी देशातल्या सागरी उपक्रम वाढवण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारे वापरला जाईल, असं ते म्हणाले. सागरी संक्रमणाच्या काळात जगातल्या उद्योग भारताकडे पाहत आहेत, असं आर्सेनिओ डॉमिनिक्स यांनी यावेळी बोलताना सांगितलं. आंतरराष्ट्रीय सागरी संघटनेच्या प्राधान्यक्रमांची रूपरेषा त्यांनी यावेळी मांडली. या परिषदेत सागरी उद्योगात हवामान बदल आणि पर्यावरणीय शाश्वतता यावर लक्ष केंद्रित करण्यात आलं आहे.